बातमी Raigad मधून. Raigad च्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू झाल्याची दिसते आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये पालकमंत्री पदासाठी चढाओढ सुरू झाली आहे. भरत गोगावलेंना पालकमंत्रीपद करा असं Raigad शिवसेना पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे. तर राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे या इथल्या आधीच्या पालकमंत्री होत्या. त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेनेत Raigad च्या पालकमंत्री पदावरून आता जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे.
कालच नागपूर येथे त्यांचा शपथविधी संपन्न झालेला आहे आणि Raigad मध्ये फार मोठं आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमची Raigad वासियांची, लोकप्रतिनिधी आणि सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे की पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे मागणी आहे की महाड विधानसभा मतदारसंघातून आलेले भरतशेठ गोगावले यांना मंत्रिपद आपण देतो, त्यांना आम्ही आभार मानतो, परंतु त्यांना Raigad जिल्ह्याचे पालकमंत्री अशी आमची शिवसैनिकांची इच्छा आहे.